नमस्कार, मी vishwas utagi. आजची वर्तमानपत्र जर उघडून बघितलीत तर गणपती उत्सव संपतो ना संपतो आणि नवीन उत्सव म्हणजे दसरा आहे, दिवाळी आहे, संपूर्ण हा उत्सवांचाच मौसम आहे आणि लोक उत्सवांमध्ये सर्वात जास्त जो खर्च होतो तो अर्थातच जीवनावश्यक वस्तूंवरती. आणि हा जो विषय आहे की या जीवनावश्यक वस्तूंमध्ये आपल्या खाण्याचं तेल याच्यामध्ये जी प्रचंड महागाई झालेली आहे याच्याविषयी आपल्याला बोललं पाहिजे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सांगते की आम्ही चलनवाढ आटोक्यात ठेवलेली आहे आणि म्हणून ते आटोक्यात ठेवण्याच्या एका प्रयत्नामध्ये आम्हाला व्याजाचे दर हे कमी जास्त पण करता येत नाहीत, आहेत ते आम्ही स्थिर ठेवतो असं गेले ते 3 वर्ष म्हणतायत. आपण खाण्याच्या तेलाविषयी बोलतो आहोत. महागाई सर्वत्र वाढलेली आहे, पण आत्ताचा विषय जो आहे तो खाण्याचं तेल म्हणजे edible oil यातलं जे इम्पोर्ट होणारी जी गोष्ट आहे म्हणजे आयात होणारी जी गोष्ट आहे याचे भाव प्रचंड मोठ्या प्रमाणात आजपासून वाढणार आहेत. याचं जाहीर पत्रकच केंद्र सरकारने काढलेलं आहे. आता केंद्र सरकारच्या अखत्यारीतला हा विषय की जे तेल आयात होतं त्यातलं सोयाबीनशी संबंधित सोयाबीन ऑइल आहे, त्यानंतर एडिबल ऑइलमध्ये अनेक प्रकार आहेत. तर हे जे काही म्हणजे त्यातले क्रूड ऑइल आहे आणि रिफाईंड ऑइल आहेत, हे दोन्ही प्रकार आहेत. पण बहुतांशी क्रूड ऑइल आपण विकत घेतो म्हणजे आयात करतो, मग ते रिफाईंड पद्धतीने इथे प्रोसेसिंग पण होतं किंवा प्रोसेस ऑइल सुद्धा घेतो. आता ह्याच्यामध्ये बेसिक जी कस्टम ड्युटी आहे ती आत्ताच्या घडीला प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढण्याची एक सरळ शक्यता सरकारच्या एका परिपत्रकांवरती जाहीर करण्यात आली आहे. वास्तविक पाहता या इम्पोर्टेड एडिबल ऑइलला जे आयात होतं याच्यावरती आयात शुल्क शून्य आहे, परंतु कस्टम बेसिक ड्युटी जी आहे ही वाढवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आयात शुल्क हे 20% चक्क वाढणार आहे आजपासून. ह्याच्या पुढे जेवढा काही उत्सवाचा कालखंड आहे ज्याच्यामध्ये ही जी काही सोयाबीन म्हणा किंवा अगदी अन्य कुठलेही खाण्याची तेल जे आहेत, मस्टर्ड ऑइल आहेत, त्या सर्व बाबतीत शेंगदाणा ऑइल आहे, या सर्व बाबतीमध्ये इम्पोर्टेड एडिबल ऑइलला 20% आयात शुल्क वाढल्यामुळे आणि कस्टम बेसिक ड्युटी ही तब्बल 35.5% वाढल्यामुळे आपण बघूया की या तेलाची किंमत बाजारामध्ये रॉकेट सारखी वाढणार आहे. गणपती अजून 3 दिवसांनी विसर्जन होईल 17 तारखेला. ताबडतोब पितृ पंधरवडा येईल, मग दसरा येईल, मग दिवाळी येईल. पण ही जी काही खाण्याच्या तेलाची वस्तू आहे ही किंबहुना जरी उत्सवामध्ये जास्त वापरली जात असेल, कारण का सार्वजनिक उत्सवामध्ये अधिक त्याचा वापर होतो हे नक्कीच आहे, पण ही गोष्ट घराघरांमध्ये, शहरा शहरांमध्ये, अगदी तालुका पातळीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या तेलाचा वापर होतो. आणि म्हणून प्रश्न असा आहे की या तेलाच्या आयातीवरचं शुल्क हे 20% आणि कस्टम ड्युटी जी आहे ही जी बेसिक कस्टम ड्युटी 35% पण होत असेल तर या तेलाच्या किमती आत्ताच ज्या 150-200च्या घरामध्ये आहेत एका लिटरला, या किमती किती प्रमाणात वाढू शकतात. आणि मग आत्ता जे काही all India consumer price index जो आहे, जो सर्वच जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीमध्ये मोजला जातो, त्याला सिमला इंडेक्स असं पण म्हणतात, ज्याच्यातून रिटेल इन्फ्लेशन म्हणजे दैनंदिन जी काही चलनवाढ आहे आणि घाऊक निर्देशांक हे सुद्धा ठरत असतात. आता घाऊक मार्केटवरती याचा परिणाम होणार आहे, याचा रिटेल मार्केटवरती पण परिणाम होणार आहे, कारण आयात ही गोष्ट या तेलाच्या बाबतीमध्ये इथे सांगणं आवश्यक आहे. या तेलाच्या संदर्भामध्ये फॉर्च्यून तेल ज्याचा संपूर्णपणे मालकी हक्क अदानी समूहांकडे आहे आणि अदानी समूहाला याचा प्रचंड मोठा फायदा या आयात शुल्क 20% वाढवलेलं असलं तरी त्याच्या मालाची रिटेल किंमत ही एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल की त्यांचा नफा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्या आयातचं शुल्क हे ऑफसेट होईल. त्यामुळे ही जी काही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चलनवाढ होणार आहे, महागाई होणार आहे, या महागाईचा बोजा सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय लोकांवरती अधिकाधिक पडणार आहे. कारण का दिवाळी, दसरा या संपूर्ण उत्सवाचा सीझन आहे, हा एक भाग, परंतु याचा जास्तीत जास्त मार्केटमध्ये ही वस्तू जास्तीत जास्त विकल्यामुळे अदानी उद्योग समूहातला हा जो काही फॉर्च्यून तेलामधला मोनोपोली आहे त्यांना याचा प्रचंड मोठा फायदा आहे. आणि म्हणून आयात शुल्कामधली वाढ आणि कस्टम ड्युटी मधली वाढ जरी ही गोष्ट आयात होणार असली तरी त्याच्यावरचा मोनोपोली कंट्रोल अदानी समूहाचा असल्यामुळे भार त्याचा जो आहे तो ग्राहकांवरती पडेल आणि तेल महाग झालेले जे असलं तर चलनवाढ तर झालेली असेल आणि या महागाईपोटी आपला खिसा रिकामा होईल. सर्व गृहिणींना एक प्रकारे वॉर्निंग आहे की तुमची पर्स रिकामी होणार, अशा तऱ्हेची प्रचंड तेलामधली महागाई ही आत्ताच आजच सरकारच्या म्हणजे केंद्र सरकारच्या एका परिपत्रकांवरती आयात शुल्क आणि कस्टम ड्युटी ही बेसिक ड्युटी जी वाढवली आहे या दोन कारणास्तव होणार आहे. आणि म्हणून सणासुदीच्या दिवसामध्ये आपला खिसा अधिक रिकामा करणं या दृष्टीने आणि अदानी सारख्या कॉर्पोरेट उद्योगपतीला अजून मोठा नफा मिळवून देणं या पद्धतीने हा संपूर्ण व्यवहार आपण बघितला पाहिजे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर सातत्याने हे सांगतायत की महागाई कंट्रोलमध्ये आहे, म्हणजे काय तर 3.58% म्हणजे काय तर आम्ही 4% आत ती महागाई ठेवलेली आहे असं एका बाजूने सांगायचं, पण व्याज दरामध्ये आम्ही कमी करू शकत नाही अशी हतबलता दाखवायची. बँकांचे डिपॉझिट वाढत नाहीयेत आणि म्हणून कर्ज पुरवठ्याकरता डिपॉझिट नाहीत अशी पण तक्रार करायची. अशा पद्धतीने आपल्याला ग्राहकांची, सर्वसामान्य माणसांची कोंडी करण्याचा असा हा बाजार आहे. आणि म्हणून आज तेलाच्या निमित्ताने जे आयात वाढ, आयात शुल्क वाढ 20% आणि बेसिक ड्युटी वाढ 35.5% हे जे सरकारचं परिपत्रक आहे, या निमित्ताने मला असं वाटलं की येत्या कालखंडात तेलाची महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि सामान्यांचा बोजा वाढणार आहे. मी इथेच थांबतो. महागाईचे दिवस मोठे होणार आहेत, तुमचा खिसा रिकामा होणार आहे. सर्व गृहिणींना उत्सव तर केलेच पाहिजेत, परंतु हे उत्सव करताना कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी काटछाट करावी लागेल याचं भान आम्हाला सर्वांना, म्हणजे सर्व मध्यमवर्गीय, सर्व कष्टकरी, सर्व शेतकरी वर्गाला हे ठेवायला लागेल. कारण खाण्याचं तेल ही जीवनावश्यक वस्तू आहे, याची महागाई कुणालाच परवडणारी नाही. धन्यवाद. मी इथेच थांबतो.